ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. परमपूज्य आईंच्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना आवडणारी गोष्ट, भेटवस्तू काय देऊ शकतो, परमपूज्य आईंची आज्ञा काय आहे हे बघण्याचा प्रयत्न करत असताना श्रीहरी मंदिरात उपासनेला जायलाच हवं का, श्रीहरी मंदिराची स्वतःची अशी काय पॉवर आहे, उपासनेसाठी भजनासाठी परमपूज्य आईंनी स्वतंत्र जागेची निवड का केली आहे, ह्यावर सविस्तर चर्चा आपण मागच्या आठवड्याच्या शनिवारच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये केलेलीच आहे. आता आजचा विषय आहे की घर बसल्या आपल्याला भेटायला देव येऊ शकतो का, हरिमंदिरात न जाता घरीच उपासना का करू नये हे आपण मागच्या वेळी बघितलंय. पण तरीसुद्धा लोकांचा प्रश्न आहे की घर बसल्या देवाची भेट होऊ शकते का, थोडक्यात सध्याच्या भाषेत होम व्हिजिट देवाची अवेलेबल आहे का, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता देवानी घरी यावं ह्यासाठी आपल्याला काय करता येईल हे पण आपण ह्या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात म्हणजे शेवटच्या काही मिनिटात बघणार आहोत. देव घरी येईल का, होम व्हिजिट अवेलेबल आहे का हे बघताना आपण एक उदाहरण घेऊया जे आपल्याला सहज कळेल. समजा देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांच्याकडे माझं काही काम आहे. मग त्यांच्याकडे माझं काही काम असताना ते मला माझ्या घरीच भेटायला यावेत, मी त्यांच्याकडे त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांची अपॉइंटमेंट घेऊन न जाता त्यांनी माझ्या घरी भेटायला येऊन माझा प्रॉब्लेम सॉल्व करावा असा समजा माझा हट्ट असेल तर माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीचा असा हट्ट असणं हे जसं हास्यास्पद ठरेल. कोणीही लहान मूलसुद्धा सांगेल की एक तर तसा प्रोटोकॉल नाही आणि त्या पंतप्रधानांचा रिस्पेक्ट, त्यांचा आदर करण्यासाठी का होईना आपण त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांची अपॉइंटमेंट घेऊन आपल्या स्वतःचं काम होण्यासाठी जाणं हे जास्त शोभादायक ठरेल, हे लहान मूलसुद्धा सांगू शकेल. मग अगदी तसंच इथे तर देशाचा पंतप्रधान आहे, पण आपण त्रिभुवनाचा पती जो नारायण, जगच्चालक परमात्मा परमेश्वर ह्याला आपल्या घरी येण्याचा आत्ता हट्ट करत आहोत, ना की तिथे ज्याने दरबार भरवलेला आहे तिथे अपॉइंटमेंट म्हणजे काय की सकाळी 7 ते 8:30, दुपारी 4:30 ते 6 आणि रात्री 8 ते 9 अशा तिन्ही वेळात खुली अपॉइंटमेंट ठेवलेली असताना तिथे न जाता त्याने माझ्याच घरी यावं असा मी हट्ट धरल्यासारखं इथे झालेलं आहे.
मग जर पंतप्रधान एखाद्या देशाचा घरी येऊ शकणार नाही तर वैकुंठाधिपती नारायण आपल्या घरी येईल का? ह्यावर तुमच्यासारखे काही जाणकार, काही अभ्यास करणारे लोक म्हणतील की पंतप्रधान हा चराचरात व्यापून नाही आहे, पण वैकुंठाधिपती किंवा त्रिभुवनाचा पती हा चराचरात व्यापून असल्यामुळे तो जर हरिमंदिरात आहे असं तुम्ही सांगत असाल तर तो आमच्या घरी नसेल हे शक्यच नाही. बरं, हे पण लॉजिक मानलं की तो चराचरात असल्याने हरिमंदिरात जसा तो आहे तसाच तो आपल्या घरांमध्ये सुद्धा आहे, मग त्याची भेट होणं शक्य नाही आहे का? त्याच्यावर माझा अजून एक प्रश्न किंवा परमपूज्यांनी आपल्याला विचारलाय की चराचरात असलेला तो परमात्मा जसा प्रल्हादाला दिसला, जसा त्याने दाखवला की ह्या खांबात सुद्धा आहे, तसा तो आपल्याला घरी दिसत आहे का? ह्यावरचं उत्तर आहे की तो अजून तरी आपल्याला घरी दिसत नाहीये. परमपूज्य आई प्रवचनात सांगत आहेत की खरा देव आपल्या सर्वांच्या हृदयात बसला आहे, पण त्याचं दर्शन घडण्यासाठी काय करावं लागेल? कोणाही जीवाचा न घडो मत्सर. आणि ते साधण्यासाठी आपल्या अंगातले हृदयातले दुर्गुण नाहीसे करण्यासाठी म्हणून अभ्यास म्हणजे एकत्र भजन करायचंय असं परमपूज्य आई आपल्याला सांगत आहे. डोंबिवलीचं हरिमंदिर झाल्यावर परमपूज्य आईंनी प्रवचनात हा बोध केला आहे. परमपूज्य आई म्हणतायत की देव नारदांना सांगतोय की मद्भक्त यत्र गायन तितत्र तिष्ठामी नारद. म्हणजे एकत्र बसून माझं गायन जिथे चालू आहे तिथे मी तुला सापडीन असं नारदांना देव सांगतोय. यापुढे परमपूज्य आई अजून एक गोष्ट ॲड करतायत की तिथे देव काय येतोय बरं, तर सर्वांची मनं त्या एका ठिकाणी एकाग्र होऊन जी शक्ती निर्माण झालेली आहे त्या शक्तीमुळे देवाला तिथे येणं भागच आहे. ही त्या एकत्र भजनाची पॉवर आहे असं परमपूज्य आई पुढे ॲड करत आहेत. आणि म्हणून एकत्र बसायला हॉलसारखी जागा पाहिजे. पुढे परमपूज्य आई अजून खुलासा करत आहेत की समजा एखाद्या फ्लॅटमध्ये 2 BHKच्या फ्लॅटमध्ये 4 खोल्यांमध्ये वेगवेगळ्या खोल्यांमध्ये बसून जरी भजन केलं तरी ते तसं तो इम्पॅक्ट येणार नाही आहे. म्हणून हॉलसारख्या ठिकाणी एकत्र सामुदायिक बसून भजन करणं गरजेचं आहे आणि तशी माझी इच्छा डोंबिवली इथे पूर्ण होत आहे असं आईंनी प्रवचनात सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे की आता देव घरी भेटायला येणारच नाहीये का?
तर तसं नाही आहे, देव घरी भेटायला नक्की येणार आहे, पण त्यासाठी काय प्रोटोकॉल गरजेचे आहेत, काय टर्म्स अँड कंडिशन्स आहेत ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. आता पहिलं उदाहरण दिलं की तिथे पंतप्रधान घरी भेटायला येतील का, तर तिथे आपण म्हणलं की येणं जरा अशक्य आहे सामान्य माणसाकडे. मग पंतप्रधान घरी भेटायला कधी येऊ शकतील, त्याचे तीन मुद्दे आहेत. पहिला म्हणजे मोठा वशिला कोणाचा लावला, अगदी वशिला खूप मोठा पाहिजे तर एखाद वेळेला येऊ शकतील. दुसरं म्हणजे पंतप्रधानांच्या तोडीचेच बरोबरीचेच जर आपण असलो, सगळ्या बौद्धिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आपलं वजन जर पंतप्रधानांबरोबर इतकंच भरत असेल तर मात्र ते येऊ शकण्याची पॉसिबिलिटी आहे. आणि तिसरं म्हणजे ते जर आपले नातेवाईक अगदी जवळचे म्हणजे भाऊ, बहीण, आई, वडील, नवरा, बायको इत्यादी जर असतील तर पंतप्रधान येण्याची पॉसिबिलिटी आपल्या घरी आहे. अगदी तेच नियम वैकुंठाधिपतीला लावू शकतो आपण. पहिला मुद्दा म्हणजे मोठा वशिला पाहिजे. आता तिथे कोणत्याही राजकारणी माणसाचा वशिला चालत नाही, ही देवानी गंमत ठेवली. मग वशिला कोणता पाहिजे? भावधरा रे अपुलासा देव करा रे, म्हणजे तिथे मोठ्या भक्तीचा वशिला पाहिजे. भक्ती उत्पन्न होण्यासाठी उपासना पाहिजे, त्याच्यासाठी तपश्चर्या पाहिजे आणि ती घडण्यासाठी ती कशी करावी, ती देवाला आवडणारी गोष्ट म्हणजे देवाला आवडणारी उपासना कशी आहे याचं शिक्षण घेण्यासाठी परत सुरुवात हरिमंदिराच्या शाळेत नाव घालण्यापासूनच करावी लागेल. दुसरा मुद्दा आहे की आपण देवाच्या बरोबरीचे झालो तर तो येईल. बापरे, म्हणजे ह्या सगळ्याला सुद्धा तपश्चर्या कारणीभूत आहे आणि ती तपश्चर्या घडावी म्हणून संतांच्या ठिकाणी मार्गदर्शनाची गरज आहे आणि मार्गदर्शन घेण्यासाठी परत हरिमंदिरात जायची गरज आहे. तिसरा मुद्दा आहे की तो माझा कोणीतरी जीवलग असेल, माझा जवळचा ब्लड रिलेशन मधला जर नातेवाईक असेल तर मात्र परमेश्वर घरी येऊ शकतो. मग आता मीराबाईंनी त्याला सखया मेरे तो गिरिधर गोपाल दुसरा न कोई असा त्याला जीवलग सखा मानलं, गोपींनी मानलं, प्रल्हादानी मानलं आणि म्हणून तो त्यांच्या घरी आला. मग त्याला आपलं कसं मानायचंय ह्याचं शिक्षण घेण्यासाठी सुद्धा संतांच्या मार्गदर्शनाची, कारण संतांनी त्याला मिळवलंय, आपलासा केलंय. मग ज्यांना तो अनुभव आहे त्यांच्या दारात जाणं आलं म्हणजे परत हरिमंदिराच्या शाळेत नाव घालणं गरजेचं आहे.
आता घरात देव का येऊ शकत नाही ते आपण बघूया. हरिमंदिरासारख्या ठिकाणी तीर्थस्थानाला मक्कासारखा जिथे जंगल होतं आणि मग तिथे तीर्थस्थान बनलं, या मागचं लॉजिक सांगताना परमपूज्याई सांगतायत की तिथे अखंड 24 तास नामाचा घोष जेव्हा झाला तेव्हा तिथे पवित्रता, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आली आणि त्या पवित्रता निर्माण झालेल्या ठिकाणी देवाचं वास्तव्य चालू झालं. मग आपल्या घरी 24 तास नामघोष होत आहे का, ह्याचं उत्तर प्रत्येकाने स्वतःला विचारा. दुसरं म्हणजे पवित्र वातावरण आहे का, की आपल्याकडे कायम 24 तास रागद्वेष, भांडणं, कुरबुरी, एकमेकाचा मत्सर, चढाओढ असं वातावरण 24 तास आहे का 24 तास नामघोष आहे? ह्याचं उत्तर सर्वप्रथम आपण सर्वांनी प्रामाणिकपणे स्वतःला देणं गरजेचं आहे. मग आई म्हणतायत की जेव्हा तीर्थस्थानासारखं, हरिमंदिरसारखं स्वरूप तुमच्या घराला येईल, 24 तास नामघोष तुमच्या घरात होईल, जेव्हा रागद्वेष भांडणं ही सगळी पळून जातील तेव्हा मात्र देव न बोलावताच घरी येईल. आणि ती स्टेज कधी होते? पूर्ण प्रेम लगा दिल में जब नेम का बंधन छूट गया. आणि अशी स्टेज आल्यावर हरिमंदिरात नेमाला यायची गरज संपते. परंतु त्याआधी ह्या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स फुलफिल कराव्या लागतील. त्यामुळे अशा सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स फुलफिल करण्यासाठी म्हणून आपल्याकडनं तपश्चर्या घडली पाहिजे आणि तपश्चर्या घडण्यासाठी त्या शाळेत नाव नोंदणी करणं हे गरजेचं आहे. हे सगळं काही परमपूज्यांनी आपल्याला लॉजिकली पटवून दिलंय. हरिमंदिराचे फायदे सांगितलेत, घरात ते का शक्य आहे हे दोन्ही भागात आपण पाहिलं. हे फायदे एकीकडे आणि दुसरीकडे गुरु आज्ञा. माझ्यासारखा जो शिष्य असेल तो गुरु आज्ञा प्रमाण मानून आजपासून हरिमंदिरात आठवड्यातनं दोनदा जाण्याची आज्ञा पालन करेल. कारण माझ्यासारख्या शिष्याचा विश्वास गुरु आज्ञा पालनाने माझं सर्व काही कल्याणच होईल असा असल्याने माझं अकल्याण गुरूंच्या आज्ञेत नाहीये हे ज्याला पटेल तो आजपासूनच हरिमंदिरचा नेम चालू करेल. आणि ज्यांचा ह्या सगळ्यावर विश्वास नसेल ते तर्कवितर्क लढवत त्यांचं आयुष्य घालवतील, त्यांच्यासाठी आपण अजून काहीही सांगू शकणार नाही.
मला विचाराल तर सुज्ञपणा ह्यात ठरेल की आजपासून गुरु आज्ञेचं पालन करणं. आता चॉईस is yours, तुम्हाला काय करायचंय हे मी तुमच्यावर सोडतीये, पण सुज्ञपणा कशात ठरेल ते पण मी सांगितले. आता सगळ्यांकडे गणपती बाप्पांचं आगमन झालंय, त्यांच्या पुढे आपल्याकडे गणपती बाप्पा जितके दिवस असतील त्यांच्या पुढे बसून बाकीचं सगळं मोदक बिदक कमी झाले आपल्याकडनं, पंचपक्वान्न कमी झाली, तरी त्यांच्या पुढे बसून 5 अभंग म्हणण्यातच गणपती बाप्पा प्रसन्न होणार आहेत असं परमपूज्य आईंनी त्यांच्या प्रवचनात सांगितलंय. त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी जर केलं तर, कारण गणपतीला सुप्रेमाचा मोदक भक्षी सत्वरी कलिमल दहना श्री शिवगौरी प्रिय नंदना. परमपूज्य आईंनी आपल्याला सांगितलंय की त्याला सुप्रेमाचा मोदक आवडतोय आणि त्यामुळे आपल्याकडनं त्याच्या पुढे बसून 5 अभंग म्हणण्याची सेवा घडणं महत्वाचं आहे. हे परमपूज्य आईंचा निरोप मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तसंच मागच्या वर्षी मी 2 भागात बाप्पांना नक्की काय आवडतं हे पण व्हिडिओ केलेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. धन्यवाद.